नमस्कार, मी श्रेया बुगडे आणि मी आलेले आहे उमेद अभियानाअंतर्गत आयोजित अ, महालक्ष्मी सरस या एक्झिबिशनमध्ये. अर्थातच गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे अ, या एक्झिबिशनची, पण अ, खासियत ही आहे की गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या ग्रामीण महिला ज्यांना स्वतःचे बिझनेस, स्वतःचे लघु उद्योग, स्वतःचे प्रोडक्ट्स, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावं, अ, त्यांना गिऱ्हाईक मिळावं आणि अ, त्यांचं प्रोडक्ट नावारूपाला येण्यासाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्यासाठीचा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम गेली अनेक वर्ष इथे राबवला जातो आहे सरकारमार्फत. आणि मला अत्यंत आनंद आहे आज या सगळ्या जणींच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे, जो कॉन्फिडन्स आहे, I think पुढे जाऊन अ, त्या अर्थातच त्यांचा हा अ, वैयक्तिक व्यवसाय आहे तो मोठा करतीलच. आणि ह्या वर्षीच्या महालक्ष्मी सरसला फारच उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. माझी तुम्हाला अत्यंत कळकळीची विनंती आहे की हीच ती संधी आहे जेव्हा आपण कायम असं म्हणत असतो की महिलांना आपण अ, पाठिंबा दिला पाहिजे, त्यांना पाठबळ दिलं पाहिजे आणि त्यांचा व्यवसाय करण्यासाठीची जी हिंमत त्यांना लागणार आहे ती त्यांना दिली पाहिजे. मला असं वाटतं हीच ती वेळ आहे. त्यांचे जे हे प्रोडक्ट्स आहेत ते अत्यंत होममेड, घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत आणि म्हणजे फूडपासनं, फूड स्टॉल्सपासून ते होम डेकॉरपासून ते मसाले, कुरडया, पापड, लोणची, कपडे, साड्या, अगदी you name it and you have it असं म्हणावं असं एक्झिबिशन आहे. तर लवकर लवकर या, या येत्या पंचवीस तारखेपर्यंत हे अ, मुंबईमध्ये वाशीमध्ये असणार आहे आणि ह्या सगळ्या महिलांना उमेद देण्यासाठी, त्यांना भरारी देण्यासाठी म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की या.